हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज घेऊन आलो आहोत लॉंग मंगळसूत्र, तेही 1 ग्रॅममधील. छान अशी मंगळसूत्र आहेत, खूप सुंदर याची घडणावळ आहे. सणवाराला, कार्यक्रमामध्ये तुम्हीही मंगळसूत्र घालू शकता. 1 ग्रॅममधील मंगळसूत्र आहेत, सोन्याला पर्याय असे आहेत. पाण्यामध्ये नाही वापरली तर खूप छान टिकतात. प्रत्येक मंगळसूत्राची प्राईस आणि हाईट स्क्रीनवरती मेन्शन केलेली आहे. भरपूर अशी चॉईस आहे. प्लीज मैत्रिणींनो, समजून घ्या, प्रत्येकाला पर्सनली फोटो व्हिडिओ सेंड करणं शक्य नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडलेल्या मंगळसूत्राचा स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, तेथे ऑर्डर बुक करा. मैत्रिणींनो, तुमचा छान प्रतिसाद शृंगार आर्ट क्रिएशनला मिळत आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असे छान सुंदर ज्वेलरीचे कलेक्शन आम्ही घेऊन येणार आहोत, तेही ऑफरसहित घेऊन येणार आहोत. त्या ऑफरचा तुम्हाला लाभ घेता येईल.